पाटलांच्या शेतीकडचा रस्ता, ते मी प्रत्येक वेळेस निधी टाकायचा प्रयत्न करतो आणि प्रत्येक वेळेस माझ्या डोक्यातून तो निघून जातो. आता झाला मंजूर ते ट्रीटमेंट ठीक आहे, पण तो चांगला झाला पाहिजे होता. त्यामुळे अण्णा पाटील तुम्ही असं वाटून देऊ नका की मुद्दाम आम्ही तुम्हाला डावलतोय. तुमचे डाळिंब व्यवस्थित निघतायत, डाळिंबाचे ना द्राक्ष लावले का? द्राक्षच होते. तुम्ही एक काम करा, जसं आपण नैवेद्य दाखवतो एखाद्या शिकार, तुम्ही पहिली पेटी माझ्याकडे पोच करा, आपण कॉन्क्रीट रस्ता करू, काय अडचण नाही. माझ्या हातात आहे, माझ्या हातात. कसं आहे, तुमच्या गावात आलेली गोष्ट जसं प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही तसं माझ्या घरात आलेली गोष्ट आमच्यापर्यंत पोहोचत नाही, असं पण असू शकतं. हे काही गावापुरता मर्यादित विषय नाही आहे, हे आमच्या घरामध्ये पण चालू शकतं. आलं का लक्षात? त्यामुळं हे एक नैसर्गिक नियम आहे की गावात आलेली एक, बरोबर राजू पाटील, बरोबर बोलतो मी, की एखादी गोष्ट आली एखाद्या व्यक्तीकडे तर ती सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचेल अशी खात्री आहे काही? बरेचसे फिल्टर असतात इथून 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 इथून. तसं आमच्या घरामध्ये पेटी आली, कधी भाऊ साहेब बसलेत, एखादा व्यक्ती आला, ए एक काम कर, देऊन टाकले त्याला पेटी ती. आम्ही पण वंचित राहतो, असं नाही की आम्हाला न्याय मिळतो घरामध्ये. घरामध्ये अन्याय आमच्यावर पण झालेला आहे. त्यामुळे अण्णा पाटील तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट टचमध्ये राहा. जसं मी सर्वसामान्य माणसाला म्हणतो की सर्वसामान्य माणूस डायरेक्ट टचमध्ये राहायला पाहिजे, तसे नेते मंडळी सुद्धा आता डायरेक्ट टचमध्ये राहायला सुरू करा. शेवटी प्रश्न आपणच सोडवणार आहोत. कोणी आपलं शत्रू नाही, कोणी आपलं वैरी नाही. प्रेमाने निरंतर भावनेने हे भाषण असं चाललं पाहिजे, लोक हसले पाहिजे. समोरच्या याच्यामध्ये असे पेटलेले गडी सगळे. म्हणजे जो माणूस, एक उदाहरण देतो, म्हणजे माझा चमत्कार पहा कसा मी चमत्कार करू शकतो. जो माणूस आमच्या शेजारचे आमदार आहे अण्णा पाटील आपले तिकडं संगमनेरचे, ते चाळीस वर्ष हसत होते, ते कायम हसायचे, कुठेही गेले का हसत राहतात. पण मी जेव्हापासून एक आठवडा तिकडे जाऊन आलो ते हसायचंच बंद झाले. ते इथं पहा, तुम्हाला आता एकही व्हिडिओ काढा, हसताना दिसताय कधी पहा, ते एकदम अचानक आवेशामध्ये बोलायला लागले. हा सुजय विखेचा चमत्कार आहे की आपण जो समा जो अशा प्रकारे द्वेष भावना पसरवतो त्याच्या चेहऱ्यावर हसू येता कामा नये, ही आपली भावना आहे. आणि म्हणून माझा विश्वास आहे की आज हे जे काम आपण केलं, रस्ते कोल्हार बुद्रुकचे झाले, जलजीवनचे पाणी पोहोचलं नाही, मला मान्य आहे. इथं उपसरपंच बसले, किती अधिकारी त्यांना सांगा बरं, काय त्यांना कोणी विचारतं तिथं? त्या बिचाऱ्या माझ्या सन्मानासाठी ते पद घेऊन थांबलेत, त्याच्या पलीकडे काहीच नाही. समन्वय आपण केला, ती आमची चूक होती. आम्ही म्हटलो ठीक आहे, वाद होऊ नये, कोल्हार बुद्रुक हे गाव विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून आपण दोन गटांना एकत्रित करून गावाचा विकास करण्याचा संकल्प घेतला. पण काय मिळालं गावाला?
बारा बारा दिवस पाणी नाही, मंजूर झालेले रस्ते रद्द केले जातात, कचरा नदी पात्राखाली फेकला जातो, दशकविधीला जागा नाही, फक्त भाषण आहे. पण मी आज तुम्हाला आवर्जून सांगतो की याच्या पुढं आमचा कोणीही कार्यकर्ता कोणाची कठपुतली म्हणून राहणार नाही. आम्ही स्वतंत्रपणे सत्ता स्थापन करणार आणि कोल्हार बुद्रुकच्या सर्वसामान्य जनतेला चोवीस तास स्वच्छ प्यायला प्यायचं पाणी द्यायची जबाबदारी आपली, ही आपली जबाबदारी आहे आणि ते आम्ही पार पाडणार आहोत. आम्ही या ठिकाणी समन्वय केला गावाच्या विकासासाठी, पण गावाला